अहिल्यानगर बोलेगाव येथील काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशन वतीने दरवर्षी देण्यात येणाऱ्या काकासाहेब म्हस्के स्मृती पुरस्काराचे वितरण बारा जानेवारी रोजी काकासाहेब म्हस्के यांच्या चव्वेचाळीसाव्या पुण्यतिथी निमित्तानं पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचा प्रारंभ दीप प्रज्वलनाने आणि कैलासवासी म्हस्के यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रारंभ झाला. तसेच कैलासवासी काकासाहेब म्हस्के यांच्या पुतळ्याचं अनावरण लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर विनोद शहा यांचा आरोग्य भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी वंध्यत्व विषयावर इंटरसिस्टीम सेमिनारचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. कैलासवासी काकासाहेब म्हस्के यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आले. त्यांच्या मुलं आणि नातवंडाने संस्था पुढे नेली हा एक आदर्श आहे. हा आदर्श म्हस्के कुटुंबियांनी सांभाळला आहे आणि त्यांनी त्याचं मोठं वटवृक्ष करावं असं प्रतिपादन जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर विनोद शहा यांनी केलं आहे.
मंडळी, आज बत्तीसाव्या इंटर सिस्टीम सेमिनार दोन हजार पंचवीसच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथे बोलवलं होतं. प्रमुख पाहुणे आणि मला आरोग्याचा एक पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल मी डॉक्टर सुभाष म्हस्के आणि त्यांच्या सर्व त्यांचे चिरंजीव आणि त्यांचे सर्व फॅमिली त्यांचा मी खरोखर आभारी आहे. खऱ्या अर्थाने काकासाहेबांनी जे काही काम जे केलेलं आहे त्या काकासाहेबांचा चव्वेचाळीसावा डेथ ॲनिव्हर्सरी आज इथे प्रोग्राम तो ठेवण्यात आला. त्यांच्या निमित्ताने त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आणि अशा वेळी मला उपस्थित राहायची स- न- संधी मिळाली. एका कर्मवीराच्या कडून किती शिकण्यासारखं आहे आणि ते शिकून त्यांच्या मुलांनी आणि नातवंडांनी ही संस्था कुठे नेली, आ- हे हे एक हा एक आदर्श आहे आणि हा आदर्श ह्या म्हस्के कुटुंबियांनी जो सांभाळलेला आहे तो असाच पुढे सांभाळून त्यांनी तसं फार मोठा वृक्ष करावा. ऑलरेडी आपण म्हणतोच की इवलीस वेल गेलं गगनावरी, तसंच आता हे होत चाललेलं आहे. आमच्या सर्वांच्या बेस्ट विशेस तुमच्या मागे आहेत आणि या कार्यक्रमानिमित्त जे काही आज इंटर सिस्टीम सेमिनार इथे होत आहे फार महत्वाचं आहे. इंटर सिस्टीम सगळ्या सिस्टीमने एका ठिकाणी येऊन जर आरोग्य सेवा दिली तर त्याचा खूप उपयोग होतो, हे मी पण माझ्या पन्नास वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये पाहिलेलं आहे आणि म्हणून त्याबद्दलही तुमचे अ, अ, कौतुक करावं थो- तेवढं थोडं थोडं आहे. आज इथे अ, गायनॅकच्या याच्यावर सुद्धा आता काही लेक्चर चालू आहेत आणि ज्योती तनपुरे यांनी जे काही सुंदर लेक्चर दिलं की आपलं ओम पासून म्हणजे जे आपण कसे वाढत जातो आणि ते कुठल्या काळात व्हायला पाहिजे आणि कसं व्हायला पाहिजे आणि शेवटी आपल्या प्रत्येकाच्या डाएटपर्यंत जे काही सांगितलं ते म्हणजे फॅन्टॅस्टिक होतं. म्हणजे त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. ते आत्ता नाहीत पण मला जरा इथून ते आत्ता गेलेले आहेत, पण त्यांना सुद्धा माझं खास अभिनंदन आहे. आज प्रिन्सिपल सरांनी वगैरे सगळ्यांनी जे काही हा कार्यक्रम इथे आखला त्याबद्दल सर्व तुमच्या टीमचं पण कौतुक करावं तितकं थोडं आहे. मी सर्वांचा आभारी आहे.
ठीक आहे, नमस्कार. मी डॉक्टर अभितेश म्हस्के, विश्वस्त काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशन, नागापूर, अ, अहिल्यानगर. आज बारा जानेवारी अ, कैलासवासी काकीबा काकासाहेब म्हस्के यांचा चव्वेचाळीसवा पुण्यतिथी. त्यानिमित्त आपल्या संस्थेत इंटरसिस्टम सेमिनार म्हणजे ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेद या तिघ पॅथींचा एकत्रित करून उपचार पद्धती प्रत्येक एका डिझीजवर कशी होते याचा आज सेमिनार आहे. त्याचबरोबर आपण अ, पुरस्कार वितरण सुद्धा केलेलं आहे, जे आरोग्यभूषण पुरस्कार जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर विनोद शहा यांना आपण हा पुरस्कार वितरण केलेला आहे. कैलासवासी काकासाहेब म्हस्के यांच्या पुतळ्याचा अ, अनावरण प्रमुख पाहुणे डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या हस्ते आज झालेला आहे.
अनुभवातून सांगितलं, अशा जनसेवा करणाऱ्या संस्थेची आपल्याला अनेक गरज आहे. अशा संस्था मल्टिपल होण्याची गरज आहे समाजामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये. या ठिकाणी आपण डॉक्टर काकासाहेब म्हस्के फाउंडेशनतर्फे या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. म्हस्के कुटुंबीय आणि निमसे कुटुंबीय यांचा जवळचा संबंध आहे. आमचे गाव जवळजवळ आहे, उक्कडगाव आणि मांडवे गावामध्ये दोन किलोमीटर अंतर असेल. आणि काकासाहेब म्हस्केबद्दल आम्हाला लहानपणापासूनच कुतूहल होतं. तर आम्ही तिसरी चौथी चौथीत असताना मला वाटतं तिसरीला आपला नगर तालुका हे पुस्तक होतं आणि ते काकासाहेब म्हस्केंचं त्यांचे लेखक होते. चौथीला आपला अहमदनगर जिल्हा हे भूगोलाचं पुस्तक होतं, त्याचे काकासाहेब म्हस्के आणि त्यांचे मित्र लेखक होते. शालेय जीवनापासून आम्हाला त्यांचं नाव माहीत होतं आणि गावाजवळचे असल्याने त्यांच्याबद्दल परिचय होता. आपणास सर्वांना माहिती आहे की ते त्यांच्याबद्दल पाच दहा मिनिटं बोलतो. ते एकोणीसशे सदुसष्ट बहात्तरला पहिली टर्म आणि बहात्तर ते अठ्ठ्याहत्तर दुसरी टर्म असे तब्बल अकरा वर्षे आमदार म्हणून त्यांनी कार्य केलं. सेकंड टर्म सहा वर्षाची होती, अकरा वर्ष त्यांना काम करायला मिळाली. त्याआधी सुद्धा त्यांना बासष्ट साली तेव्हा ते कम्युनिस्ट पक्षा होते, त्यांना तिकीट मिळणार होतं, पण ऐनवेळेस ते बदललं. पण सदुसष्टला त्यांनी काँग्रेस मार्फत तिकीट घेतलं आणि ते निवडून आले. अकरा वर्षाचा काळ कार्यकाळ अशी संधी अनेक माणसांना मिळते, पण फार उच्च शिक्षित नसतानाही काकांना जे अकरा वर्षात काम केलं ते अवर्णनीय आहे.
त्यांचा आणि आमचा सगळ्यांचा एकच वर्ग, डॉक्टर पालवे, डॉक्टर शिंदे, डॉक्टर विनोद शहा, सुभाष साळुंके, आम्ही सगळे एका वर्गातले. डॉक्टर सुभाष साळुंके आणि विनोद शहा हे पहिल्या बेंचवरचे, मी, डॉक्टर पाले आणि डॉक्टर शिंदे हे शेवटच्या बेंचवरचे. आता योगायोगानं आम्ही शेवटचा बेंच आणि पहिला बेंच स्टेजवर आलो. आज हे ह्या काकांच्या पुण्यतिथी निमित्तानं आमचे वर्गमित्र या ठिकाणी आले, हा एक वेगळा आनंद आहे. या ठिकाणी आमच्या कामाची धुरा चिरंजीव doctor Amitesh, doctor Ketaki, doctor Deepti madam आणि समीर ठाकरे पुढची पिढी घेते. सर्जेराव निमशे सर हे आमच्या घरातलेच आहेत. मांडव हे त्यांचं गाव आमच्या उकडगावच्या गावापासून दोन किलोमीटर आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी doctor Subhash Salunkhe, doctor Kirti Patil Mhaske, doctor Jyoti Tanpure, doctor Amol Rane, doctor Sumit Mhaske, doctor Deepti Thakare, doctor Abhijit Mhaske, Sumit Thakare, doctor Vivek Rege यांसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.